हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 24 जुलै, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याआधी आषाढ महिन्यातील अमावस्या ही दीप अमावस्या असते आणि या दीप अमावस्येने आषाढ महिन्याची सांगता होऊन श्रावणाची सुरुवात होत असते. या दीप अमावस्येला गतहारी अमावस्या देखील म्हणतात. ही अमावस्या चातुर्मासातील पहिलीच अमावस्या असते आणि चातुर्मास हा भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जाऊन ब्रह्मांडाचा संपूर्ण भार हा भगवान शिव यांच्या परिवाराकडे सांभाळायला देत असतात. त्यामुळे हे 4 महिने धार्मिक सण उत्सवाच्या बाबतीत खूप महत्त्वाचे मानले जातात. दीप अमावस्येला काही खास उपाय केल्यामुळे पितृदोष तर दूर होतोच, पण आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य, वाईट नजर या सर्व गोष्टी सुद्धा संपत असतात. आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात आणि त्यामुळे आयुष्यामध्ये सुख शांती जी आहे तर ती येत असते. आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दीप अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी एक उपाय शेअर करणार आहे. ज्या घरातील स्त्री या दीप अमावस्येला 11 दिव्यांचा उपाय करेल तिचे 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि त्या घराची भरभराट होईल, आयुष्याचं सोनं होईल. तर असा हा 11 कणकेच्या दिव्यांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दीप अमावस्येला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पण तुम्हाला अगदी शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हा उपाय अगदी दिवे लागणीच्या वेळेला करा. म्हणजे सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्या घरात दीप अमावस्येला हा एक प्रभावी उपाय केला जाईल त्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, ज्यामुळे घरात सतत पैसे भरभराट आणि सुख शांती राहील. आपण ऐकलंच असेल की दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाही तर घरातलं दारिद्र्य, संकट आणि नकारात्मक शक्ती सुद्धा दूर करत असते. पण दिवे कुठे, कसे आणि कधी लावायचे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि बऱ्याच लोकांना या गोष्टी माहिती देखील नसतात. पण योग्य वेळी आपण जर हा उपाय केला तर आपले जीवन हे बदलू जाते.
दीप अमावस्या म्हणजे याला वात पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर आणि हा दिवस आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा खूप शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजेच प्रकाश असतो आणि या दिवशी प्रकाशाचा दिवस साजरा केला जातो. या दिवशी वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा हा दिवस असतो. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की या दिवशी लावलेला दिवा घरातील प्रत्येक संकट जे आहे तर ते दूर करतो आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी 11 कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. आता तुम्ही हे 2 प्रकारचे दिवे तयार करू शकता. एक म्हणजे गव्हाची कणिक मळायची आहे, त्यामध्ये हळद घालायचं आहे, मीठ घालायचं नाही आणि पाणी टाकून हे कणकेचे एकमुखी 11 दिवे असे तयार करायचे आहेत. आणि दुसरे म्हणजे गव्हाची कणिक मळताना त्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे आणि गोड कणिक मळून त्याचे 11 कणकेचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. आणि त्यानंतर हे दिवे तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत, म्हणजेच वाफवून घ्यायचे आहेत. आणि या दोन प्रकारचे जसे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत तसे तुम्ही करू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला 11 कणकेचे दिवे जे आहेत तर ते तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायचे आहे आणि शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. कारण हे दिवे आपण देवांना समर्पित करणार आहोत. देवांसाठी नेहमी मी तुपाचे दिवे वापरावेत असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते आणि तुम्हाला सुद्धा मी नेहमी हीच गोष्ट सांगत असते. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. तेल जर घालणार असाल तर मग तुम्हाला फुलवात घालण्याची गरज नाही. तर तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात तयार करायची आहे आणि या दिव्यामध्ये लावायचे आहे. यानंतर हे सगळे दिवे तुम्हाला एखाद्या ताटामध्ये घ्यायचे आहेत किंवा तामणामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या देवघरासमोर जाऊन हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला वाहायचं आहे आणि त्यानंतर त्या दिव्याने आपल्या घरातील सर्व देवी देवतांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे 11 दिवे जे आहेत तर ते एका ठिकाणी ठेवायचे आहेत. आता 11 कणकेच्या दिव्यांपैकी एक दिवा जो आहे तर तो सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, आपल्या देवांना अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा हा देवघरामध्ये लावल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत जाते. त्यानंतर दुसरा दिवा हा तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायचा आहे. घराच्या उंबरठ्यावर ठेवल्यामुळे आपल्या घराचं संरक्षण कवच हे तयार होत असतं. वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. दारिद्र्य जे आहे तर ते घराबाहेरच राहते, त्यामुळे तिथे सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरा दिवा जो आहे तर तो तुळशीच्या रोपाजवळ लावायचा आहे. तुळस ही देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. तिच्या मुळापाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होतात आणि कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदत असतो. त्यानंतर चौथा दिवा जो आहे तर हा आपल्याला आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये लावायचा आहे. चार दिशेला तुम्हाला 4 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यांमध्ये दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, तसेच वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो. म्हणून पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या 4 कोपऱ्यांमध्ये तुम्हाला 4 कणकेचे दिवे ठेवायचे आहेत.
त्यानंतर पुढचा दिवा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो. अन्नपूर्णा ही लक्ष्मी स्वरूप आहे आणि स्वयंपाकघरात दिवा लावल्यामुळे अन्नदात्री लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होत असते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि पाचर्य येतं आणि घरातून अन्नधान्य हे कधीही वाया जात नाही. त्याचबरोबर खाल्लेल्या अन्नातनं बाधा सुद्धा होत नाही आणि म्हणून तिथे सुद्धा एक दिवा हा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. यानंतर आपल्या घराच्या ज्या पायऱ्या असतात तर तिथे पायऱ्यांजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. घरातील पायऱ्यांजवळ दिवा लावल्यामुळे पाहुण्यांवरती शुभ प्रभाव पडतो आणि त्यामुळे वास्तुशुद्धी होत असते आणि आपल्या घरात आलेले पाहुणे हे आपल्या घरामध्ये सकारात्मक शांती आणि सुख जे आहे तर ते घेऊन येत असतात. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला पाण्याजवळ लावायचा आहे, जिथे आपल्या घरामध्ये पिण्याचं पाणी आपण ठेवत असतो, म्हणजे मग फिल्टर असेल किंवा माठ असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. पाणी म्हणजे आयुष्य आणि दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो. त्यानंतर पुढचा दिवा हा आपल्याला आपल्या घराच्या मध्यभागी हॉलमध्ये लावायचा आहे. हॉल हा आपल्या घराचा हृदय असतो, तिथे दिवा लावल्यामुळे घरभर ऊर्जा पसरत असते, वादविवाद भांडणंही कमी होतात आणि घराच्या मध्यभागाला म्हणजे ब्रह्मस्थान याला म्हटलं जातं, म्हणून तिथे सुद्धा म्हणजे ब्रह्मस्थानी घराच्या एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला तुमच्या अंगणात किंवा तुमच्या टेरेसमध्ये किंवा गॅलरीमध्ये लावायचा आहे किंवा तुमची बाल्कनी असेल तर तिथे लावायचा आहे. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येणार नाही, यासाठी तिथे सुद्धा एक दिवा लावायचा आहे. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला झाडांच्या मुळापाशी लावायचा आहे. झाडे देखील हे देवास्वरूप असतात. झाडांजवळ दिवा लावल्यामुळे ऋणानुबंध हे दूर होतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. स्वतःच्या हाताने केलेला तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा, स्वतः तयार केलेला दिवा, भावनेच्या शक्ती समावेश असते या दिव्यामध्ये आणि हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो आणि म्हणून तुम्हाला घरात शमीपत्र असेल, मनी प्लांटचं झाड असेल तर त्याच्या आसपास रुईचं झाड असेल किंवा पिंपळ वृक्ष असेल तर तिथे तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. जेव्हा तुम्ही हे दिवे लावणार आहे तर तेव्हा तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे हातपाय स्वच्छ करूनच तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते लावायचे आहेत आणि दिवा हा आपल्या उजव्या हातानेच लावायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे तर तेव्हा दिवा लावताना ओम श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. शक्यतोवर दिवा लावताना चप्पल घालू नका. महिलांनी देखील शक्यतो साडी किंवा चांगले कपडे आहेत तर ते परिधान करा. दीप अमावस्येच्या रात्री तुम्ही हे दिवे जर लावले तर आपल्या कुंडलीतील धनयोग जो आहे तर तो निर्माण होत असतो. तसेच हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आता हे कणकेचे दिवे तुम्ही रात्री लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळे दिवे तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि घराजवळ पिंपळ वृक्ष असेल त्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते दिवे खाऊन जातात आणि त्यातील काही दिवे तुम्ही गायीला खाऊ घालायचे आहेत आणि बाकीचे दिवे तुम्ही पिंपळ वृक्षाजवळ ठेवले तरीही चालतील किंवा कुठल्याही एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवले तरी सुद्धा चालतील.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला रात्री एका ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरामध्ये दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाचा तिलाचा दिवा, 7 लवंगा घालून तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. चांदीचा दिवा असेल तर तो घ्या, नसेल तर मग मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये तिळाचं तेल घालून 7 लवंगा टाकायच्या आहेत आणि 2 वातींची मिळून एक वात तुम्हाला लावायची आहे. आणि हा दिवा लावताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणून तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. त्यामुळे घरात अचानकपणे पैसे येऊ लागतात, नशिबाची आपल्याला साथ मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा वाढ होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला 11 दिव्यांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शक्य असेल तर घरातल्या स्त्रीनेच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. स्त्रियांना जर हा उपाय करणं शक्य नसेल तर मग पुरुषांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. या दिव्यांमुळे आपल्या घरामध्ये खूप बदल होतात, घरातील भांडणं थांबतात, पैशांचा साठा वाढत असतो, संपत्ती, सुख, ऐश्वर आपल्या घरामध्ये येतं, घरातील आजारपण हे सुद्धा कमी होतं आणि घरामध्ये देवी देवता हे प्रसन्न होतात आणि स्थायी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करतात. आपलं दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं, मन प्रसन्न राहत असतं आणि आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळतं. नातेसंबंध जे आहेत तर ते चांगले होतात, आपल्याला एक आध्यात्मिक शांती मिळते. आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून केला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थायी स्वरूपामध्ये निवास करेल आणि पैसा, सुख, समाधान, प्रगती, यश सगळं तुमच्या चरणाशी लोळण घेईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.